स्वातंत्र्यपूर्व काळात व नंतरही सातारा जिल्हा राजकारणात कमी आणि समाजकारणात अधिक राहिला. सर्वसामान्यांच्या व समाजाच्या गरजांना प्राधान्य असायचे. किसनवीर आबांनी अनेकांना घडवलं, त्यामुळे आबांबद्दल सर्वांना खूप मोठे प्रेम, आदर आहे. मात्र सध्या राजकारणातील शुचित्व व समाजप्रिय नेतृत्व हरपत चालले आहे. किसनवीर आबा, यशवंतराव चव्हाण, शंकरराव जगताप, लक्ष्मणराव पाटील यांनी सातारा जिल्ह्याला राजकीय वारसा निर्माण करून विकासाची दृष्टी दिली, असे प्रतिपादन प्राध्यापक शामराव शिंदे सर यांनी केले. किसनवीर आबा यांच्या 119व्या जयंती सप्ताह निमित्त करंजकोप येथील कार्यक्रमात ते बोलत होते. करंजकोप विकास सेवा सोसायटीचा कारभार पारदर्शक व संस्थेची वाटचाल प्रगतीपथावर आणल्याबद्दल ग्रामस्थ मंडळाच्या वतीने शिंदे सरांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापक शिंदे पुढे म्हणाले की राजकारणात राहूनही किसनवीर आबा यांनी समाजाला नवीन दिशा दिली. त्यांनी कधीही स्वार्थाचा विचार केला नाही. शेवटच्या घटकांचा विचार करून धोरणे ठरवली जायची. त्यामुळे सातारा जिल्ह्याला पुरोगामी राजकारणाची दिशा तयार झाली. अलीकडच्या काळात नवीन कार्यकर्त्यांचं नेतृत्व करताना जुन्या पिढीतील समाजसेवक, राजकर्त्यांच्या विचारांचा अभ्यास व्हायला हवा. चंगळवाद वाढत असल्याने राजकारणाची समीकरणे बदलत आहेत. तरुणांनी योग्य बोध घेऊन पावले उचलावीत, असे मत त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. यावेळी युवा नेते सतीश तात्या धुमाळ म्हणाले की करंजकोप गावाला स्वातंत्र्य सैनिकांचा मोठा वारसा आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उद्धवदादा कर्णे यांनी केले, तर धनसिंग सोनवणे सर यांनी आभार मानले.